जे, जे प्रस्तावित प्रस्ता आहेत ना प्रस्तावित नावाची जी जात महाराष्ट्रात आहे ना त्यांच्या छाताडावरती नाचायला पाहिजे तुम्ही आम्ही सगळ्यांनी नाचायला पाहिजे नाही पाहिजे त्यांना असं वाटत होतं की आता आपलं तर सरकार येतं ना आम्ही असं करून तसं करू आता आता युतकी मोलेत जयंत पाटलाचं कालचा सभागृहात भाषण नाही दोन हजार एकोणीस ला देवा पुन्हा येईन ह्याच्यावरती असा डिवचत होता आणि काल स्वतः सारखा मू चार वेळा पाया पडले सगळ्या तिन्ही पुढारींच्या किती वेळा जयंत पाटील वाटतंय ना चार वेळा लाचार झाले मी एक किरकोळ आहे किरकोळ म्हणजे तुम्हाला माहित आहे किरकोळ झालाय ते पूर्वीसारखी परिस्थिती नाही त्यामुळे जास्त बोलण्यात काय पॉइंट आहे असं मला वाटत नाही कारण ह्या लोकांची सवय काय आमचं पोरग जरी जन्माला आलं तर ते आमदार झालं पाहिजे आणि आम्ही किती बी इकडं वीस वीस वर्ष काम केलं त्यांचं काय यांना लॉटरी लागली नव्हती लॉटरी कारण आमच्या अंगावरती अजून पोलिसांनी मारलेली वळ गेले नाही दोन हजार सात आठ हा त्या जयंत जयंतपटणाला मी जेव्हा अडवलं होतं तेव्हा आमच्यावरती लाठीचार्ज झाला होता ती पोलिसांकडं प्लॅस्टिक प्लॅस्टिकची काटे आहे ना पोलिसाकडं लय वाईट आहे मारल्यानंतर एक तासानं कळतंय कातड गेले आधी कळत नाही मंत्र्यांना बंदी घातली होती टेंबूचं पाणी जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मंत्र्यांनी यायचं नाही जयंतरावला जरा खंड होता अचानक हेलिकॉप्टर उतरवलं मी तासगावात का गेलो होतो मला कळाला आलाय लगेच गाडी वळवली पाच पन्नास पोरावरती अडवून टाकला अडवलं का पोलिसांनी लाठीचार्ज केला लाठीचार्ज केला आणि परत आम्ही त्या जयंतीच्या कार्यक्रमाला गेलो किडे मिस्री तालुका सांगोल्याला आणि तिथं कोंबडवाडी म्हणून गाव आहे तिथं गेल्यावर चांचा नाही लागलं पण कळालं न अरे सगळ्यांना म्हटलं बघा काय काय झालं पॅन्टावर गेला तर कातडच नाही सगळं रागात अरे आम्ही संघर्ष केलेले लोक आहोत आम्ही संघर्ष करून इथं आलोय आम्हाला काही लॉटरी लागलेली नाही